थंडीच्या दिवसात अतिशय उपयुक्त पडणारे हे अळीवाचे लाडू आहे. हे कंबरदुखीसाठी खूप उपयुक्त असतात. तर ही कसे करायचे ते आपण बघूया. सर्वात आधी आपण साहित्य बघूया. अगदी कमी साहित्यात होणारे हे लाडू आहे. आता मी दीड कप सुकं खोबरं घेतलं आहे, त्यात अर्धा कप गूळ घ्यायचा आणि शंभर ग्रॅम मी अळीव घेतलेली आहे. त्यात दोन टेबलस्पून साजूक तूप घेतले, थोडे पिस्त्याचे काप आणि वन टेबलस्पून डिंक घेतला आहे. त्यानंतर कढई गरम करून त्यात मी सुकं खोबरं हलकं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त डार्क रंगापर्यंत भाजायचं नाही आहे, नॉर्मल आपल्याला सुकंच तांबूस होईपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या खोबऱ्याला थोडा कलर वेगळा आलेला आहे, जास्त आपण लालबुंद केलेले नाही आहे. तर मी अशा पद्धतीने भाजून घेतले. तुम्ही बघू शकता जास्त असे तांबूस होईपर्यंत भाजलेले नाही. आपण हे एका प्लेटीत काढून घेऊ. शक्यतो परात ही मोठ्याच आकाराची घ्या, म्हणजे आपल्याला मिश्रण छान मिक्स करता येईल आणि पटकन गार होईल. तर अशाच पद्धतीने मी या ठिकाणी कढईत एक चमचा साजूक तूप घातलं होतं. आपल्याला जास्त तुपाचाही वापर नाही करायचा आहे. त्यानंतर आपण त्याच तुपात, तूप आपलं गरम झालं की तुपात आपल्याला अळीव घालायची. अळीव छान आपली खरपूस होईपर्यंत मंद गॅसवर आपण भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी मंद गॅसवर अशा पद्धतीने भाजून घेत. आता अळीव भाजताना आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे. आपण मोठ्या गॅसवर अळीव भाजली तर ती करपू शकते आणि करपल्यावर अळीव फारच अशी कडवट लागते, त्यामुळे आपल्याला मंद गॅसवरच अळीव भाजायची आहे. तर आता या ठिकाणी अळीव पूर्णपणे भाजत आली आहे. तुम्ही बघू शकता अशी पॉपकॉर्नसारखी फुटायला लागली आहे, म्हणजे आपली अळीव पूर्णपणे भाजून झालेली आहे. ती देखील आपण खोबऱ्याच्या मिश्रणात काढून घेऊ. त्यानंतर आपण ज्या कढईत अळीव भाजली त्यातच आपण एक चमचा तूप घालून त्यात आपण घेतलेला एक चमचा घेतलेला डिंक घालूया. तो देखील आपण छान असे परतून घेऊया.
आता आपल्याला डिंक हा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जर डिंक कच्चा असला तर आपल्या लाडूंमध्ये कच कचर कचर असे आवाज येते, त्यामुळे आपल्याला डिंक छान असा तळून घ्यायचा आहे. तो कच्चा राहिला नाही पाहिजे, आपण याची काळजी घेतली गेली पाहिजे.
जर डिंक कच्चा असला तर तो दाताला चिपकतो, त्यामुळे डिंक फुलेपर्यंत भाजून घ्यायचा. आणि आता डिंक आपण त्याच मिश्रणामध्ये टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता डिंक छान फुललेला आहे, असा छान कुरकुरीत झालेला आहे. त्यानंतर त्याच उरलेल्या तुपात मी थोडे पिस्त्याचे काप घेतले होते, ते देखील आपण फ्राय करून घेऊ. तर आपल्याला जास्त फ्राय नाही करायचे, त्याची टेस्ट बदलली नाही पाहिजे असे आपण फ्राय करू. मी तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने फ्राय केले. त्यानंतर हे मिश्रण आपले थंड झाले की असे छान असे पसरवून घेऊ आणि छान असे थंड. मी परत एकदा चेक करून बघितले तर हे मिश्रण अजूनही गरम आहे. तर अशा पद्धतीने आपण हलवून हलवून गार करून घेऊ याला. त्यानंतर आपण हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात किंवा फूड प्रोसेसरमध्ये काढून घेऊ. तर या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण घालते. तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल तर त्यातही तुम्ही घालू शकता. त्यानंतर हे मिश्रण सर्व आपण मिक्सरला वाटून घेऊ. मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार करायचे. जर गरम आपण काढले तर मिक्सरला चिटकू शकते. तर अशा पद्धतीने मी पूर्णपणे मिश्रण बारीक करून घेतले. तुम्ही बघू शकता जास्त जाड नाही, जास्त बारीक नाही. तर त्यामध्ये आपण घेतलेला हा गूळ घालू. आपण जर गरम मिश्रणात गूळ घातला तर आपल्या मिश्रणाला पाणी सुटते, त्यामुळे आपण मिश्रण हे गार करून घेऊ. तर अशा पद्धतीने मी मिक्सरला गूळ आणि आपले अळीवाचे पूर्ण मिश्रण घातलं होतं. तर अशा पद्धतीने मी वाटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता एक सारखेपणाने वाटलं गेलेलं आहे. आता या मिश्रणात आपण घेतलेले पिस्ते घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता आणखीन, पण मी पिस्ते घातले. त्यानंतर आपण अशा पद्धतीने छान मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर आपण याचे छोटे छोटे असे लाडू वळवून घेऊ. मी अशा पद्धतीने लाडू वळवून घेतले, जास्त मोठेही नाही जास्त छोटेही नाही. तर अशा पद्धतीने आपले लाडू वळवून झाले. तर तुम्ही बघू शकता जास्त मोठा नाही जास्त छोटा नाही. तर अशाच पद्धतीने मी सगळे लाडू वळवून घेणार. आता मी सर्व लाडू वळवून झालेले आहे. बरोबर माझे या ठिकाणी दहा लाडू तयार करून झाले. तर तुम्हाला आवडले असेल तर मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.